नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 6 ऑक्टोंबर 2024चा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, आज या बाजारामध्ये गावरान, माडवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या बाजारात येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर योगी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती जोड्या आणलेले आहेत आपण आज?
आज तीन जोडे दादा.
3 जोड्या आणलेल्या आहेत. कुठली खरेदी आजची आपली?
ते त्याची दादा.
खेतीची खरेदी. आणि आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
आकलून पैसे दादा.
हाकलून पैसे. सध्या बाजार कसे भरतायत आपलेवाले?
आता बरं आहे.
बरं आहे बाजार. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. आपल्या बाजारामध्ये माडवी, गावरान आणि खिल्लार जोड्या येत असतात. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
त्यांची सांगायची 60 आहे दादा.
सांगायला 60,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील?
देऊन टाकू ना 55 अंदर बाहेर.
55च्या अंदर बाहेर होणार आहेत. दाताला कसे दोघे?
6 दात करता
दाताला 6 दात करदात आहेत. यांची गॅरंटी काय असणार आहे?
गाळ वाकरायची दादा.
गाड्या वखरची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला प्रत्येक जोडीच्या मागे 2-1 हजार रुपये तरी कमी होतील.
कमी करू.
तर मित्रांनो, गावरान जोडे दाताला सहा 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 दात आहे ना?
6 दात करता.
एक सहा दात एक करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बाजार चांगला आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारात येत असतात. ही माडवी पाहू शकता या ठिकाणी. तर काय ऑफर आहे यांचीवाली?
यांचे सांगायचे फक्त 55 आहे दादा.
सांगायला फक्त 55 आहे. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत. सांगायला फक्त 55 आहेत. आणि द्यायला कसे होतील?
50च्या वर काही तशी नाही.
50च्या अंदर बाहेर होणार आहेत. दाताला कसे दोघे?
पूर्ण झाले दादा.
दाताला हे पूर्ण आहेत. गॅरंटी यांची फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
संपूर्ण काय
कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. एकदम गरीब बैल जोडे पाहू शकता या ठिकाणी. 55 की हजार किंमत आहे, त्यामध्ये कमी जास्त करणार आहे ते. या जोडीचे सांगायला 60 आणि द्यायला मग 55 पर्यंत होतील.
यांचे सांगायचे 60 आहे दादा. 55,000.
दाताला कसे ते?
6 7 दादा दादा.
दाताला हे दोघी 6-6 दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे मग गाड्या वखरची बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
गाडा वखरायची दादा. संपूर्ण गॅरंटी असेल.
चॅनलच्या माध्यमातून आले अजून 1000-2000 रुपये कमी होतील.
कमी करू.
तर पहा मित्रांनो, आज 3 बैल जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी खेत्याची असते. व्यवहार चांगला आहे त्यांच्याकडे. 1 रुपयावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. तुम्हाला जोड्या वगैरे मागून दाखवतो मी आता. हे पहा मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला एकदम स्वस्त जोड्या भेटेल. म्हणजे आपल्याला या बाजारामध्ये आपल्याला 35,000 पासून सुद्धा जोडी भेटेल मित्रांनो. 35, 40, 55, 60 अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये भेटतील मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी मी प्रत्येक आता सध्या बाजार दाखवतोय. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तुम्हाला मागून जोड्या मी संपूर्ण लावलेले आहेत. आता त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेतो मी, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तिघी जोड्यामध्ये कोणती जोड आवडली तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
योगेश बोफरकांडे 8208301845.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत जोड्या आपण?
गण 14-15 बैल.
14-15 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची?
आजची किती या तळोदा चाळीसगाव.
खेती आहे तळोदा आणि चाळीसगावचे आहेत. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
तिची 51,000 रुपये.
सांगायला फक्त 51 आहे. आणि द्यायला कसे होतील?
द्यायला 45.
45 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
6 दात करता ते.
एक 6 दात एक करदात आहेत. गॅरंटी वगैरे काय यांची?
सर संपूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण.
मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण.
दाताला हे करदात आहेत मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या एवढे आलेले असतात. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी अण्णा गटरे यांची दावाने मित्रांनो. तर या जोडीचे काय लावले?
यांचे पण 51,000 रुपये.
फक्त 51 सांगायला आणि द्यायला 45 पर्यंत होतील.
द्यायला त्यांचे पण 45.
फक्त स्वस्त बैल जोड्या मित्रांनो 45,000ला भेटणार आहेत. दाताला कसे ते?
सहा सात ते दोन्ही.
दाताला हे दोघी 6-6 आहेत. तर काय गॅरंटी?
सर्व गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी असणार आहे. हा सिंगल आहे का?
हा, त्याची जोडतात बँक.
जोडचा आहे इकडे का? तर कसं आहे सिंगल?
हा, करदाते ना सिंगल.
दाताला सिंगल एक करदात आहे. काय ऑफर याची? हा, सांगायला 25 आणि द्यायला कसा होईल?
याची सांगायला 25,000 रुपये, द्यायला 22.
द्यायला 22 पर्यंत होईल. या जोडीचे
हे 55,000 रुपये,
फक्त 55,000 रुपये आणि द्यायला कसे होतील?
द्यायला 51 पर्यंत.
51 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
सहा दात करदाते हे पण
6 दात करतात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी होतील. याच्या सिंगल आहे का?
सिंगल या.
काय किंमत याची?
त्याची पण 25,000 रुपये,
फक्त 25 आहे आणि द्यायला कसं होईल?
द्यायला 20. हुशार भाऊ.
सांगायला 25 आणि द्यायला कसं होईल मग?
20.
20 पर्यंत होईल. स्वस्त जोड आहे आज एकदम खिल्ला या जोडीचे.
त्याचे 65,000 रुपये.
सांगायला 65 आहे आणि द्यायला मग 60 पर्यंत.
60.
दाताला कसे ते?
सहा सात आठ.
दाताला 6-6 दात आहेत. त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. मित्रांनो आज प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. त्या जोडीचे सिंगल या.
सिंगल या.
तर काय ऑफर याची?
याची 35.
फक्त 35 आणि द्यायला 30 पर्यंत होईल.
30.
दाताला कसं या?
हा, करतात ते.
दात दाखवा बरं यांच्यावाले. मित्रांनो दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. त्या जोडीचे
ते पण 65,000 रुपये.
65 मागितले कोणी?
हा, मागताय त्यांना 55ला मागताय.
कितीपर्यंत? 55 पर्यंत. मग द्यायला कसे होतील?
फायनल 60.
60 पर्यंत होतील. दाताला हे 6-6 दात आहेत.
सहा सात ते.
गॅरंटी बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा अण्णाचं.
नाव अण्णा सांग.
मित्रांनो आपण अण्णा गडरे यांचा नाव नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितले आहेत. आणि या ठिकाणी फक्त मित्रांनो 50-55 हजारच्या किमतीत. अण्णा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लिहा त्या पाहुणा, लिहा ना तुम्ही बी.
त्या बॉल माहिती नाही, सांगा ना नंबर सांगा रे
काय नंबर, नाव नंबर सांग तू ना रे.
समाधान भागवत.
Mobile number.
9665909853.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत संपूर्ण गॅरंटीच्या. मयूर शेठ नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
आज 7-8 जोड्या आहेत.
7-8 जोड्या आणलेले आहेत.
हो.
कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
बारा आते उतरणी गाडी.
आता उतरली. कुठली खरेदी आजची आपल्याली?
हो. आजची तिकडची पंढरपूर साईडची.
पंढरपूरची खरेदी आहे. आज आपण किती जोड्या आणलेल्या आहेत विक्रीसाठी? 5-7 जोड्या आणलेल्या आहेत.
हां, 7 एक जोड्या आहेत.
तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार 1 रुपयावर होता.
1 रुपये व्यवहार होतात आपल्याला.
हो.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
यस ना, फक्त 81,000 सांगा.
सांगायला फक्त 81,000. मागितले कोणी?
मागताय बारे गाय उतरले तेव्हा मागितले 71ची.
किती? बरोबर, 71 पर्यंत मागितले. तर फायनल किंमत काय यांची ते?
हां. यांची फायनल.
हा,
फायनल यांची 75,000.
75 पर्यंत होणार आहेत. तर दाताला कसे ते दोघी?
दाताला करदाते.
दाताला हे दोघी करदात आहेत. यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
हो, पुरी गॅरंटी.
बाई माणसाची वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार आहेत.
पुरी गॅरंटी.
मार्के पैशाचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
कमी होता.
तर मित्रांनो धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापू धनगर यांची जोडी मित्रांनो.
2 मिनिटं, 2 मिनिटं. हां.
50,000ला मागितले गेले मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी खिल्लार जोडे. धरणगावचे प्रख्यात व्यापारी बापू धनगर यांच्या जोडे आलेले आहेत पारोळ्याच्या बाजारामध्ये. पाहू शकता या ठिकाणी जोडे चांगले आहेत.
बस उभा कर. गाडा आले ना का तंडा बी याला तर बैल वापरली तुला मार्का नाही मला.
मार्केट पहिला
घर कधी बैल बैल मारी तर बैल वापस दाट देवा ना.
कुठलं?
धरणगाव.
धरण
हा
सांगा.
चला बोला, काढा एक रुपये.
का रे, 1 रुपयाचा का तो?
बापू बोला, मागा.
सांगितलं 50,000 रुपये.
नमन नमन मागा हो.
काय सांगणार मला?
81,000 द्या.
जास्त झालं.
बोला.
काही नाही सांगू सकाळ बोवणी करू 1000 2000 रुपये.
हा, चल बोल.
आता काय तसा काय सकाळ मग कितला मागायचा दादा?
सांगा ना. 50,000 रुपये. पैसा पुढला रविवारला भेटेल बरं का, आधी सांगितलं मी.
आज बेना काय देशाल?
हा
500 रुपये नाही भेटेल फक्त.
हो, 500 वर नाही दादा, मग काय
नाही, बैल मार्गे मुर्गे मी करीन.
मग
गॅरंटी रे ना.
500 रुपये नाही
गॅरंटी राहील ना.
5000 मग बैल मागा राहते का तुमले?
भेटे.
अडीच अडीच
मग
5,000 मा बैल.
हजार मा
काय
250.
5000 मग बैल मागा राहते का तुमले?
ते 500 माग आहे, ते काय करणार मला?
कस काय 500 मागा?
मग काय सांगणार तुला? ऐकलं ना का मारता या जबाबदारी तुला आली.
हा
हा बस.
मारक्या बटे फिर के राहणार पहिले तुम्ही बेन लेजून मग मन पहिले पोसाडजो.
हा पैसा लय येतो, बैल दे ना ना.
हा, गॅरंटी असायला मार्क्या दोन सहा पैसे मार्क्या पाहिजे.
अरे मार्केट राहील बैल वापस दाट देऊ ना.
गॅरंटी राहणार बाप्पा रे.
काम दाखला पुरे. बोल बोल
अरे बाईनी गॅरंटी लिहिलं मी पोरस नाही बाई सोडीन तर बैल ठेवतो.
पोरे भाऊ बाहेर
बोल तू बी नमन मान, तू बी 50 55 भेटा, तू बी हिसाब तू मग.
चल बोल.
मग अरे बैल तर नजर तर मार एकला खाली बैल रे, खाली बैल.
अरे बैल तर एक तू
बोल
चार आज माणसं जपाला गेला चारा गावाला नाही देस.
असं आहे का?
बोल तू बोल ना हिसाब तू कितला असं तू काय सांग?
सांगा ना 50,000 रुपये.
म्हणे 81 सांगा.
81 75,000 दे.
चल बोल.
51 रुपये दिवशी का
गुडघेलवर का म्हणजे चणा 5-5 हजार रुपये उठा.
मग.